तेवीस मे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती म्हणजेच बौद्ध पौर्णिमा उत्सव बडनेरा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य कॅन्डल रॅलीचे आयोजन करण्यात आले. भगवान गौतम बुद्धांची मूर्ती रथावर विराजमान करून रोषणाईत बुद्धम शरणम गच्छामीच्या स्वरात रॅली काढण्यात आली. यात शेकडो बौद्ध अनुयायांनी पांढऱ्या शुभ्र वस्त्रात सहभाग घेतला.
बडनेरा येथील भारतीय बौद्ध महासभा शाखेच्या वतीने अध्यक्ष मिलिंद अहिरे यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी कॅन्डल मार्चसह भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत आकर्षक रथावर विद्युत रोषणाई केलेली तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती विशेष आकर्षण ठरलेत. शोभायात्रेतील सहभागी उपासक उपासिका समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनर्कृती पुतळा समितीच्या वतीने खीरदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते प्रीती बंड, लाईकभाई पटेल, संकल्प संघटनेचे नितीन कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, मधुकर साखरे, सिद्धार्थ बनसोड, हितेश मेश्राम, पप्पू गडलिंग प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आश्रयदाते लईक पटेल यांनी तथागत भगवान बुद्धांच्या प्रतिमेचे पूजन केले. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केलेत. या कार्यक्रमाला शहरातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी उपस्थिती दर्शविली.
सर्व जगाला ज्यांनी शां सत्य, अहिंसा आणि शांतता दिली आहे, असे भगवान गौतम बुद्धाची त्या विचारांची गरज संपूर्ण विश्वाला आहे. कारण की हे विश्व अराजकतेकडे चाललेलं आहे आणि एकामेकांचा द्वेष, दुसऱ्याचा हा जो परका हा आपला तो परका, हे सगळं जर विसरायचं असेल तर भगवान गौतम बुद्धाचा मार्गच हा देशाला आणि पूर्ण जगाला वाचवू शकतो.
खीरदान कार्यक्रमाचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता भारतीय बौद्ध महासभा समता सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतलेत.
देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती आहे. आजच वैशाखी पौर्णिमा म्हणून हा उत्सव संपूर्ण जगात साजरा केला जातो आणि या संदर्भात बडनेरा येथील समता चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यासमोर एक खीरदानाचं वाटप केलेलं होतं आणि शेकडो भाविकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि या संदर्भात माझ्यासोबत येथील कार्यकर्ते आहेत. या संदर्भात माझ्यासोबत आहेत प्रीतीताई संजय बंड, हे सुद्धा आपल्या विचार व्यक्त करतील. काय सांगणार या संदर्भात?
सर्वप्रथम तर आज सगळ्यांना बौद्ध पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आज आपण काय बोलणार आहे की आता शांतीचं प्रतीक प्रतीक म्हणजे आपण भगवान गौतम बुद्ध.
सगळ्यांना हेच म्हणणार आहे मी की शांततेने आणि प्रेमाने जर वागलं तर खरंच खूप काही बदलू शकते आणि तो बदल आपल्याला आज दिसत आहे. तसाच हा बदल राहील. आणि आज या पौर्णिमेच्या दिवशी मी एवढंच म्हणेल की आपल्याला त्यांचे बरेचसे गुण घ्यायचे, शांतता, मानसिक शांतता म्हणा, असं प्रेमळ स्वभाव म्हणा किंवा सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा जो एक भाव होता तो आपण आज सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन हे ठरवलं पाहिजे आणि हे झालं पाहिजे, असं एवढंच म्हणेल आज. कारण आज गौतम बुद्धांकडे एकदा बघितलं तरी मनाची शांतता मिळते. ती शांतता आज पूर्ण जगभरात असली पाहिजे, बस एवढंच म्हणणार आज या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज भाऊ गजभिये दरवर्षी गेल्या तेरा वर्षापासून हा संकल्प सुरू आहे आणि आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. काय सांगणार या संदर्भात?
जगाला शांतीचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध यांचं यांना आजच ह्या पौर्णिमा जी आहे, या पौर्णिमेला त्यांचा जन्म, त्यांना ज्ञान प्राप्त व त्यांचा मृत्यू ह्याच पौर्णिमाला येते. आणि आमच्या बडनेरा शहरात सर्वकडे माहीत आहे, सर्व धर्म समभाव ह्या पद्धतीचे लोक राहतात आणि ह्या कार्यक्रमाला सर्व धर्मीय लोक उपस्थित आहे. आणि हा तेरा वर्षापासून हा जो कार्यक्रम चालू आहे, या कार्यक्रमाला आम्हाला विशेष सहकार्य म्हणून लाईकभाई अहमद पटेल यांचं नेहमी योगदान असते. आणि आज तुम्ही बघत असाल, जगाला युद्ध नाही बुद्धाची जरूरत आहे. आणि आज आपल्या देशाचे प्रधानमंत्री जर बाहेर देशात जातात, तुम्ही बुद्धाच्या देशातून आलो ह्या सांगतात, तेव्हा त्यांना पक्क ओळखल्या जाते. म्हणून बुद्धाला भारताचं नव्हे तर जगाला त्यांची आवश्यकता आहे.
आज लोग शांत शांति नहीं युद्ध कर रहे हैं, जबकि हमारे भगवान गौतम बुद्ध ने बताया कि शांति रखना चाहिए, भाईचारा रखना चाहिए और आपस में कैसा रहना चाहिए। ये भगवानों के संदेश को नहीं पढ़ते लोग और आज जो अपने दिल की कर रहे हैं, एक दिन देश को नुकसान दे साबित होने वाली चीज़ें हैं। ये बहुत भगवान गौतम बुद्ध ने जो बताया है उस पर अगर चलेंगे तो देश शांति से रहेगा। यहाँ के प्रधानमंत्री भी जब बाहर जाते हैं तो यही बताते हैं कि हम भगवान गौतम बुद्ध के इधर से आए हैं और हमारे लिए बहुत बड़ी बात है कि उनका जन्म यहाँ हुआ। और मैं सभी को यहाँ पर जितने भी उपस्थित लोग हैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ।